पन्हाळ्याजवळील वाघबीळ इथल्या समर्थ आयुर्वेदिक ortho spine and pain management सेंटरनं अनेक रुग्णांना प्रभावी उपचाराद्वारे व्याधीमुक्त केलंय. या सेंटरचा पहिला वर्धापन दिन डॉक्टरांसह विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये नुकताच पार पडला. Panhala तालुक्यातील वाघबीळ चौकामध्ये समर्थ आयुर्वेदिक ortho spine and pain management centre कार्यरत आहे. या सेंटरचा पहिला वर्धापन आणि सेंटरमध्ये नव्यानं महाराष्ट्रात प्रथमच cancer, heart, kidney, brain, paralysis अशा अनेक क्रिटिकल आजारावर non surgical multitherapy treatment centre सुरू झालंय. त्याचा शुभारंभ आयुष भारत डॉक्टर असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर अमीर मुल्लाणी यांच्या हस्ते करण्यात आला. या सेंटरमध्ये रुग्णांच्या सेवेसाठी महिन्यातून एक मोफत शिबिर घेतलं जातं. तसंच पायी जाणाऱ्या पंढरपूर, अक्कलकोट, आळंदी वारीमध्ये मोफत सेवा शिबिर राबवलं जातं. आता समर्थमध्ये नव्यानं सुरू झालेल्या नॉन सर्जिकल मल्टीथेरपी ट्रीटमेंटचा गरजूंनी लाभ घ्यावा असं आवाहन संस्थेच्या संस्थापिका डॉक्टर साक्षी सुतार आणि अध्यक्ष डॉक्टर संतोष सुतार यांनी केलंय. उद्घाटन समारंभाला पन्हाळ्याचे मुख्याधिकारी चेतनकुमार माळी, Kolhapur चे पोलीस उपअधीक्षक सदानंद सदाशिव, आप्पासो पवार, श्रीधाम मल्टीथेरपी हॉस्पिटलचे HR Nitin Thackeray, Rasraj आयुर्वेदिक फार्मसीचे doctor Chandrakant More, Shrikant Kumbhar, doctor Vinayak Methe, doctor Shrikrishna Joshi, doctor Vinod Deshmukh, doctor Jyoti Dhaware, Dattatray Jugar यांच्यासह परिसरातील डॉक्टर आणि विविध मान्यवर उपस्थित होते.